आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
नम्रता हवी माझ्या हनुमंतरायांसारखी. विचार करावं, खऱ्या अर्थानं ज्यावेळेस सीतामातेचं अपहरण झालं आणि ते शोधण्याची जबाबदारी वानर सेनेवर आली तेव्हा नल नील जामवंतांना विचार केला, हे कार्य जर कुणी करू शकत असेल तर एकमेव ते म्हणजे हनुमंतराया. पण हनुमंतरायांचं लहानपणीचं जीवनचरित्र अभ्यासलं तर जसं भगवान परमात्मा खोडकर आहेत, जशी आता ही सगळी लेकरं खोडकर आहेत, तसे ब खऱ्या अर्थानं हनुमंतराया लहानपणी एवढे खोडकर होते की नाही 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 अभ्यास नंतर, पण पहिल्यांदा खेळायला तो सूर्यच हवा. तो लाल गोळा आणण्यासाठी निघाले. शेवटी त्यांचे जे काही बा बालखेळ आहे आता सांगायला तेवढा वेळ नाही, पण त्याला कंटाळून शेवटी मातंग ऋषींनी त्यांना शाप दिला की हनुमंता, तू सगळ्या शक्ती विसरून जाशील, ज्या दिवशी कोणी आठवण करून देईल त्या दिवशी तुला त्या पुन्हा आठवतील. आणि जामवंतांनी खऱ्या अर्थानं सर्वात वृद्ध असणारे वानरांमध्ये जामवंत, त्यांनी हनुमंतरायांना या शक्तींची आठवण करून दिली आणि त्याच वेळी हनुमंतरायांकडे शक्ती आली. शक्ती आल्यानंतर हनुमंतरायांची नम्रता पहा महाराज, आपल्याला शक्ती आली हे त्यांना समजलं, पण दुसऱ्या क्षणी त्यांनी आपल्या गुडघ्यांवरती कुर्सीनाथ केलं आणि जामवंतांना प्रणाम करून विचारलं की गुरुदेव, आता मी काय केलं पाहिजे? काय नम्रता आहे महाराज. अहो आपल्याकडे शक्ती आली तर, अहो शक्ती जाऊ द्या, नुसती गर्लफ्रेंड मिळाली ना गर्लफ्रेंड, तरी आमचं कार्ट मित्राला विसरत आहे. ते शाळेत कॉलेजला मित्राला म्हणतंय तू मेरी जान है, पण त्याला लव्ह लेटरचा बाण आला, दोस्त गया, बस तू ही मेरी जिंदगी है. लय अवघड आहे. इथं फक्त बायको मिळाली तर पोर आई बापाला विसरत्यात, पण इथं शक्ती आहे महाराज. शक्ती किती? हनुमंतरायाने उड्डाण लंकेका जाण्यासाठी केलं ना, ज्या उंच पर्वतावरून उड्डाण केलं, क्षणात तो पर्वत जर पाताळात गेला तर किती शक्ती असेल. आता हनुमंतरायांचं चरित्र आता वेळ कमी म्हणून अवघ्या पाच मिनिटात पुढे नेतो महाराज, लक्षात घ्या. आता हनुमंतराया निघाले सीता मातेला खऱ्या अर्थानं शोध घेण्यासाठी. आता हनुमंतराया जसे निघाले, समुद्राच्या पुढे आल्यानंतर तिथून पटकन समुद्रातून बाहेर आली ती म्हणजे सुरसा. आता ही सुरसा जशी बाहेर आली, आता या सुरसाकडे एक शक्ती होती, तिचा जबडा ती हवा तेवढा मोठा वाढवू शकत होती. आता जसं तिने हनुमंतरायांकडे पाहिलं, हनुमंतरायांना म्हणली, हनुमंता आता मी तुला गिळणार. हनुमंतराय म्हणले, माते आधीच मी महत्वाच्या कामाला चाललोय, माझी महत्वाची मिटिंग आहे, माझ्या आधीच मोठी जबाबदारी आहे, तू मधी मला डिस्टर्ब करू नको, नाही तर मधी मधी डिस्टर्ब केलं माझी लिंक तुटती, मग त्याच्यामुळं तू आता मला डिस्टर्ब करू नको, मी सीतामातेचा शोध घेऊन येतो. ती सुरसा म्हणली, असं जमणार नाही, आपल्याकडे हे काम नसते, आपल्याकडे उधारीचा धंदा चालत नाही, मी तुम्हाला गिळल्याशिवाय सोडणार नाही. हनुमंतराय म्हणले, माते मला आधीच टाईम नाही, माझी मीटिंग मला वेळेतच करायची, तू एक काम कर, तुला गिळायचे पटकन गिळून टाक, वेळ घालू नको. आता सुरसाकडे महाराज जी शक्ती होती तिनं हनुमंतरायांना गिळण्यासाठी एक योजनचा जबडा वाढवला. आता योजनचं गणित एका वाक्यात सांगतो, एक योजन म्हणजे आठ मैल.
आता मैलाचं गणित संपलं, आता योजनचं गणित चालू होईल. फक्त पहिल्यांदा लक्षात ठेवा, एक योजन म्हणजे किती मैल? आठ मैल. आता सुरसानं एक योजनचा जसा जबडा वाढवला, हनुमंतराय म्हणले हे गिराईक जरा वेगळंच दिसतंय. आता गर्व तर हिला झाला जिरला पाहिजे. हनुमंतराय महाराज ते ते दोन योजनचे झाले. किती मैल? सोळा मैल. ती म्हणली तुम्ही सोळा मैलाचे झाले तर मी काही कमी कमी सुरसा आहे, मी सोपी नाही ना. ती आता आठ योजनची झाली. आता मैलाचं गणित सोडून द्या. आता ती आठ योजनची झाली. हनुमंतराय म्हणले तू होय आठ योजनची, मी बारा योजनचा होतो. आता हनुमंतराय झाले बारा योजनचे. सुरसानं परत पाहिलं असं आहे काय, झाली अठरा योजनची. आता अठरा योजनची झाली. हनुमंतराय म्हणले तू अठरा योजन, मी चोवीस योजन होतो. हनुमंतराय झाले चोवीस योजनचे. आता जशी हनुमंतराय चोवीस योजनचे झाले, ती म्हणली हा खेळ बराच वेळ चालेल, अकराच्या पुढे टाइम जाईल, परत लोक कंटाळतील, कारण लोकांना दोन गुलाबजाम आवडतात, तिसरा घेतला का पित्त होतं, त्याच्यामुळे टाइम जास्त जाईल, आता काय मजा नाही, डायरेक्ट मी चौसष्ट योजनचे होते. आता जशी सुरसा चौसष्ट योजनची झाली, हनुमंतरायाने विचार केला ही चौसष्ट योजन झाली खरी, पण असा कवरही चालण्यात मजा नाही, कारण अजून विठोबा रुक्माई राहिले, अजून वेळ भरपूर राहिला नाही. त्याच्यामुळं कसं आहे, आता हनुमंतरायांनी विचार केला, म्हणले आता इथं शक्ती चालणार नाही, आता इथं बुद्धीने डोकं लागेल. जशी ती चौसष्ट योजनची झाली, हनुमंतराय एकदम छोटे झाले आणि ज्या वेगात सुरसाच्या जबड्यात गेले, जबड्यामध्ये गदा टेकवली आणि त्याच वेगात बाहेर आले आणि पुन्हा सुरसाला म्हणले, माते तुझी लाज राखली गेली, माझी लाज राखली गेली, आपलं उरकलं ना, आता मला जाऊ दे. सुरसानं भगवान परमात्म्याला नमन केलं, म्हणजे हनुमंतरायांना नमन केलं आणि सुरसानं जाण्याचा मार्ग दिला. हनुमंतराय निघाले, लंकेच्या दारावर आले, लंकिनी उभी होती. आता ही लंकिनी कोण, म्हणजे स्त्री शक्ती आतापासून नाही महाराज, तेव्हा सुद्धा लंका एवढी मोठी आणि लंकेचा राजा एवढा मोठा. पण विचार करा, लंकेच्या सुरक्षेच्या गेटची जबाबदारी कोणच्या होती? तेव्हापासून लंकिनीचं साम्राज्य आहे, ते काय आताच आहे का? मग आता जशी लंकिनी तिथं उभी होती, तिने हनुमंतरायांकडे पाहिलं, त्या हनुमंतरायानं चाल करून गेली. हनुमंतरायाने तिच्यावर गदेचा प्रहार केला, ती कोसळली, बेशुद्ध पडली. पण हनुमंतराय म्हणले शेवटी ही स्त्री आहे, ही बेशुद्ध अवस्थेत सोडून जाता येणार नाही, येऊ द्या हिला शुद्ध. कसं आहे, लंकेच्या दारावरतीच पहिल्यांदाच आपली ताकद दाखवली, मग पुढे त्रास नाही. मग आता जोपर्यंत शुद्ध येत नाही हनुमंतराय थांबून राहिले. लंकिनीला शुद्ध आली, पण शुद्ध आल्यावर काय आश्चर्य व्हावं महाराज, लंका जिच्या ताब्यात आहे, लंकेची जी खऱ्या अर्थानं रक्षणीय आहे, त्या लंकेच्या खऱ्या अर्थानं त्या लंकिनीनं सुरक्षा रक्षकांनी स्वतः दार सताड उघडं केलं आणि हनुमंतरायांना सांगितलं तुम्ही आत जावं. हनुमंतराय म्हणले हे कसं काय भाऊ, अगं तुझ्यावर सुरक्षेची जबाबदारी, पण तू मला आत जाऊ देते. लंकिनीने दिलेलं उत्तर कानाचे पडदे उघडे ठेवून ऐका. लंकिनीने उत्तर दिलं की खऱ्या अर्थ हनुमंतराया, अहो ज्यावेळी ब्रह्मदेवानी रावणाला वर दिला ना, त्यावेळी जाताना मला सांगितलं होतं, ज्या दिवशी एखाद्या वानराच्या गदेने तुझ्यावर प्रहार झाला, तू जर बेशुद्ध पडली, समजून जा रावणाचाही वध जवळ आलाय.
आणि आज ती मला जाणीव झाली आहे, आपण आत व्हावं. हनुमंतराया आत गेले, अशोकवनापर्यंत पोचले, फार वेगात पुढे सरकतो. त्यावेळी खऱ्या अर्थानं रावण सीता मातेला धमकत होता, सांगत होता, तू एक महिन्याच्या आत हो म्हणली तर ठीक, नाही तर मी तुला मारल्याशिवाय सोडणार, तुझा वध केल्याशिवाय सोडणार नाही. सगळं पाहिलं आणि हनुमंतराय आता होते छोटे, झाडावर बसलेले. हनुमंतरायांनी विचार केला, आता हे उरकलंय, आपल्याला सीतामातेचा शोध लागलाय, म्हणून प्रभू रामचंद्रांकडून आणलेली अंगठी त्याने हळू हळूच वरून सोडली. आणि जशी अंगठी सोडली, जशी सीतामातेच्या पुढं आली, सीतामातेने ओळखलं ही माझ्या स्वामींची अंगठी. त्या काळात स्वामी म्हटलं जायचं. काय म्हटलं जायचं नवऱ्याला? महेश पाणी भरतोस का? अहं. राजेश दळण आणतोस का? अहं. त्या काळात स्वामी म्हटलं जायचं. स्वामी शब्दाचा अर्थ आहे स्वा म्हणजे स्वाहा करणं, मी म्हणजे अंतकरणातला मी पण. अहो आता गावोगावी झाले महाराज, जे लव्ह मॅरेज वाले जेवढे आहेत ना, राहुल, पप्या, पिंटिया, आई म्हणत नाही त्याला नावानं, ती म्हणती महेश तू मला फसवलंस. आता तुला कॅडबरी घ्याय गोड लागलं, त्यांनी काय विचाराने तुला फसवलं. लय अवघड आहे महाराज, विचार करा. आणि त्यावेळी हनुमंतराया हनुमंतरायांनी अंगठी ओळखल्यानंतर भगवान परमा खऱ्या सीता मातेच्या समोर उभे टाकले. सीता मातेने विचारलं, तुम्ही कोण आहात? आणि हनुमंतराय उत्तर ते झाले. आता जर त्या जागी विचार करा, तुमच्या माझ्यासारखा असता तर माते मला नाही ओळखलं, मला मला अहो मी होतो म्हणून इथपर्यंत आलो, दुसरा कुणी असता तर ती सुरसा जगू दिला असतं त्याला, लंकिनीने जगू दिलं असतं. मी या मी संपवलंय महाराज, महाराज मी मी होतो म्हणून इथपर्यंत आलो, पण कानाचे पडदे उघडे ठेवू नाही का. माझ्या हनुमंतरायांनी दिलेलं उत्तर होतं. हनुमंतरायांना सीता मातेने विचारलं, तुम्ही कोण आहात? हनुमंतरायांचं उत्तर होतं, रामदूत मै मातु जानकी सत्य सकल करुणा निधानकी. मी रामांचा दूत आहे, यापेक्षा या जगाच्या पाठीवर माझा दुसरा कोणताच परिचय नाही. काय नम्रता आहे महाराज. आपण असतो तर आपली प्रस्तावनाच पंचवीस मिनिटं चालली असती. पण त्याच वेळी सीता मातेनं हनुमंतरायांकडे पाहिलं आणि हनुमंतराय उत्तरले, माते मी खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्रांचा दूत आहे आणि त्यांच्या आज्ञेखातर इथं आलोय. सीता माता उत्तरली, अरे जो रघुवीर अगर होते सुतीपाई करते नाही विलंबू रघुराई. जर खऱ्या अर्थानं श्रीरामांचं माझ्यावर प्रेम असतं त्यांनी एवढा वेळ लावला नसता. कारण इंद्राचा मुलगा जयंत एकदा मी वनवासाला आल्यानंतर प्रभू रामचंद्रांची परीक्षा घ्यायची म्हणून कावळ्याचं रूप घेऊन आला आणि त्यानं फक्त माझ्या अंगठ्याला चोच मारली, रक्ताचा उगळ खऱ्या अर्थानं माझ्या स्वामींच्या हातावर आला. माझे स्वामी एवढे क्रोधित झाले, त्याने बाजूचे एक तृण उचललं आणि ते जयंतवर फेकलं. तिने लोकात जयंत फिरला पण जागा कुठे मिळाली नाही, स्वतःच्या वडिलांनीही जागा दिली नाही. शेवटी माझ्या स्वामींना शरण आला, त्याचा एक डोळा निकामी करून त्याला पुन्हा माघारी पाठवला. फक्त माझ्या पायाला चोच मारली तर माझे स्वामी एवढे क्रोधित झाले, आज एवढ्या महाबलाढ्य रावणानं मला खऱ्या अर्थानं या ठिकाणी आणलंय, पण माझे स्वामी आले नाहीत. आणि त्याच वेळी खऱ्या अर्थानं विचार करा, माझ्या हनुमंतरायांनी सांगितलं, अहो मला पाच मिनिटंही लागणार नाही, मी आत्ता जाईल. तुम्हाला मी खऱ्या अर्थानं इथून जर निघालो ना, ही लंका संपून तुम्हाला मी सन्मानानं घेऊन जाईल, पण मला माझ्या स्वामींची ती आज्ञा नाही. माझे स्वामी येतील आणि सन्मानानं तुम्हाला घेऊन जातील. पण त्याच वेळी खऱ्या अर्थानं आता सीतामातेच्या मनामध्ये विचार पहा, हनुमंतराय केवढे आहेत? छोटे. मग आता प्रभू रामचंद्र तर वनवासात आहेत, सोबत फक्त लक्ष्मण भैया, सैन्य कुठे आहे? सीतामातेने विचारलं, पण सैन्य? अहो मी आहे ना, माझ्यासारखी हजारो सेना आहे. आता हनुमंतराय केवढे आहेत? छोटे. सीता माता म्हटली तुमच्यासारखे, बाकीचे तर माझ्याही पेक्षा छोटे आहेत. सीतामातेने विचार केला, मोरे हृदय परम संदेहा, माझ्या हृदयामध्ये संदेह आहेत की तुमच्या ताकदीवरती माझे स्वामी येतील कसे, मला घेऊन जातील कसे. सुन कपी प्रकट किये निज देहा, एवढंच वाक्य ऐकलं आणि तत्क्षणी हनुमंतरायाने आपलं अकराळ विक्राळ रूप धारण केलं आणि ते रूप पाहिलं आणि मग सीता मातेला जाणीव झाली की खऱ्या अर्थानं आता एवढे महाबलाढ्य जर हनुमंतराय आहेत, माझ्या स्वामींकडे मोठी सेना आहे, ते येतील आणि घेऊन जातील. पण खऱ्या अर्थानं त्याच वेळी ज्यावेळेस आता सगळं उरकलं आणि हनुमंतरायांनी ज्यावेळेस फळं खायला सुरुवात केली त्यावेळेस तुम्हाला सगळ्यांना माहिती झाडं उपटली आणि त्यावेळेस रावणाचं जेवढं सैन्य आलं, भगवंतानं हनुमंतरायांनी सगळं गारद केलं. शेवटी मेघनाद आला. आता रावणाचा मुलगा मेघनादाकडं ब्रह्मास्त्र होतं महाराज, ज्या ब्रह्मास्त्राची शक्ती हनुमंतराय क्षणात क्षीण करू शकले असते, पण हनुमंतरायांनी विचार काय केलाय ऐका. हनुमंतराय म्हणले, मी जर हे ब्रह्मास्त्र क्षणात क्षीण केलं ना, तिन्ही लोकात त्या ब्रह्मास्त्राचा महिमा कमी होईल, म्हणून स्वतःला बंदिवान केलं. आता आपण असतो तर आपल्याला फक्त संधी हवी असते हो कुणाला कमी लेखण्याची, पण इथं ब्रह्मास्त्राचा महिमा क्षीण होऊ नये म्हणून स्वतःला बंदिवान हनुमंतरायांनी केलंय. आणि हा सगळा प्रसंग तुम्हाला ज्ञात आहे. शेवटचं एक वाक्य ऐका. ज्यावेळी हनुमंतराय लंका जाळून माघारी आले ना, आणि प्रभू रामचंद्रांना सांगितलं, स्वामी हनुमंतराय आले बरं, सगळं काम उरकून आले. आता हनु प्रभू रामचंद्र धावत हनुमंतरायांकडे आले, हनुमंता सगळं काम उरकून आला, तुम्हाला कोण म्हटलं? मी काय नाही केलं. अरे पण जामवंत म्हणतोय तू सगळं खऱ्या अर्थानं सीतामातेचा शोध घेऊन आला, सीतेचा शोध घेऊन आला. मी सीतेचा शोध घेऊन आलो पण मी काय नाही केलं. हनु भगवान परमात्मा पुन्हा माघारी आले. जामवंताला विचारलं, हनुमंत म्हणतोय मी तिथं काहीच नाही केलं, माझा काहीच पराक्रम नाही, आणि तू म्हणतोय सगळं हनुमंतांनी केलं. जामवंत म्हणले, देवा तुमची शपथ घेतो, पण हे सगळं हनुमंतरायांनी केलं. आता पुन्हा भगवान आता हनुमंताकडं, हनुमंत म्हणता मी काय नाही केलं. पुन्हा जामवंताकडं, जामवंत म्हणता सगळं त्यांनीच केलं. दहा पंधरा वेळा झालं. शेवटी मग प्रभू रामचंद्र नाही थोडासा राग आला आणि त्या रागानं हनुमंतरायांना म्हणले, अरे जामवंत म्हणतोय तू केलं, तू म्हणतोय तू नाही केलं, मग काय मी केलं? कानाचे पडदे उघडे ठेवून भक्ती कशी असावी याचं उदाहरण देतो. माझ्या हनुमंतरायांनी उत्तर दिलं की देवा, अहो मी गेल्या अनेक काळापासून तुम्हाला हेच सांगतोय, हे सगळं जे केलं ते तुम्हीच केलं. याच्यापेक्षा नम्रतेचं सगळ्यात मोठं उदाहरण काय असावं महाराज? ही नम्रता ज्या दिवशी आमच्यात आली, नम्र झाला भूता तेने कोंडिले, तो सत्य साच खरं.